तर जय महाराष्ट्र पब्लिक, कसा हाय? तर तुम्ही तुमच्यासाठी आज मी पहिल्यांदाच एक फर्स्ट ब्लॉग काढून आणलेला आहे. तर मित्रांनो, माझ्याकडून तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, तर आज मी ही पहिला ब्लॉग टाकतोच. तर माझ्या नाते नातेवाईकांची इतकी जळणार इतकी जळणार की तुम्ही सांगूच नका. आता त्याच्यामधले आमच्या भावकीतल्या माणसं, अहो आमच्या भावकीतले माणसं एवढं आम्हाला ट्रोल करतात ना, एवढं. आता ही व्हिडिओ मी पोस्ट केलं तर लगेच म्हणणार काय व्हिडिओ बनवतंय, काय ह्या व्हिडिओमध्ये क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही. अहो त्यांचे तर व्हिडिओ आता मी बोलतच नाही, तर ही मी बोललं की वाद होऊन जाईन, म्हणजे रागच लागन डायरेक्ट तीर इशारा, म्हणजे समजण्यावाले को इशारा ही कॉपी. तर मी जर काय बोलन तर डायरेक्टच त्यांना लागणार ही व्हिडिओमध्ये, तर ती म्हणणार की ही आपल्यासाठीच बनवलेलं आहे. तर म्हणून आपल्याला काय मन दुखायचं नाही. म्हणजे कसं माणसं उपकार फेडत नाही हो. माणसाला कसं आहे माहीत आहे ना मित्रांनो, माणूस शंभर मदत केलेलं लक्षात ठेवत नाही. काय शंभर मदत केलं ना ती लक्षात ठेवत नाही, पण एकच तुम्ही मदत करू नका ती आयुष्यभर लक्षात ठेवणार. म्हणजे ही कुठला न्याय सांगा ना. एक मदत केली नाही म्हणून अहो माणसं उपकारसाठी विसरून जातात हो. उपकार म्हणजे ह्या पोराने आपल्यासाठी काय काय केलं आहे ती सेट विसरून जातात, ती सेट. आणि अनेक म्हणतात हां त्याने मला कुठं काय केलं म्हणून त्याला मी मग करत बसू, जावा ना तिकडं त्याला. बरं कसं आहे मित्रांनो, माणसाने उपकार ठेवा हो. आपलं काय म्हणणं, उपकार ठेवू नाही ठेवू, पण माणसाला तरी माणसा एवढी आबरू असायला पाहिजे नो. तर जाऊ द्या, जे विसरण ते आपण कोणाचं वाईट केलं नाही, आपण खूप लोकांचं चांगलं केलं आहे, पण तीच आमच्यावर जळते. मेन म्हणजे नातेवाईक, तुमच्या बी नातेवाईकमध्ये असं असलेच माणसं, माझे काय आणि तुमचे काय असलेच नाते नातेवाईक आहे हो. काय सांगायचे तुम्हाला आणि काय आता. तर आता ही व्हिडिओ पोस्ट केलं लगेच त्यांच्या चर्चा, ही पोरगा आपल्यावरनं व्हिडिओ बनवलं आहे. पण माझी काय त्यांचे एवढे लायकी आहेत का त्यांच्यावर व्हिडिओ बनवायची मी आहेत का सांगा? नाही. म्हणून ही व्हिडिओ कोणाला लागू नये हीच आमची विनंती. तर ज्याला लागन त्याला लागू द्या, आम्ही काय करणार मग. माझा फोन, माझा मो जीव, मी माणूस, मी बनवू ना कर काय करीन, ह्यांना काय करायचं आहे. आता मी मागं व्हिडिओ बनवत होता बरं का, रील्स काढत होतो, लगेच चर्चा, पोरगं कसले व्हिडिओ काढायला, ह्याच्यात काय क्वालिटी नाही, क्वांटिटी नाही, काय. अहो मी काढू द्या कसं पण, माझा जीव मी काय पण करेन, पण तुम्ही कशाला नाव ठेवताय?
आपलं बघा की तुम्ही. तर ती जाऊ द्या त्यांचं सोडा. तर आज आहे आपल्या इथं टुर्नामेंट क्रिकेटचं. तर ती टुर्नामेंट मी तुम्हाला व्हिडिओ व्लॉग बनवूनच टाकेन. तर ती व्हिडिओ मी अं, एक अं, सगळं त्याच्या म्हणजे मज्जा ती झालेलं सगळं टाकेन. तर माझ्याकडून तुम्हाला आणखी एकदा दिवाळीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.